नमस्कार, मी श्री Vasant Dnyandev More माझ्या यूट्यूब चॅनेलमध्ये आपले मनपूर्वक स्वागत करतो. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण माझ्या या व्हिडिओमधून विज्ञान आणि तंत्रज्ञान भाग 1 मधील इयत्ता 10वी, घटक धातुविज्ञान, उपघटक विल्फली टेबल पद्धती याविषयी सविस्तरपणे माहिती जाणून घेऊया. विद्यार्थी मित्रांनो, ज्या खनिजापासून सोयीस्करपणे आणि फायदेशीररित्या धातू वेगळा करता येतो त्याला धातुके म्हणतात. धातुकामध्ये धातूच्या संयुगाबरोबर माती, वाळू आणि खडकीय पदार्थ अशा अनेक प्रकारच्या अशुद्धी असतात. या अशुद्धींना मृदाशुद्धी असे म्हणतात. विलगीकरणाच्या विविध पद्धती वापरून धातूंचे त्यांच्या धातुकापासून निष्कर्षण करता येते. धातुकापासून धातूचे शुद्ध स्वरूपात निष्कर्षण करण्याच्या क्रियेचा धातुविज्ञानात समावेश होतो. बहुधा धातुकांच्या खाणीमधून खनिजे बाहेर काढून तेथेच त्यांच्यातील मृदाशुद्धी वेगवेगळ्या पद्धती वापरून धातुकापासून वेगळ्या केल्या जातात. त्यानंतर ती धातुके धातू निर्माण करतात त्या ठिकाणी वाहून नेऊन तेथे धातूचे शुद्ध स्वरूपात निष्कर्षण करतात. त्यानंतर धातूला शुद्धीकरणाच्या वेगवेगळ्या पद्धती वापरून जास्तीत जास्त शुद्ध करतात. या सर्व प्रक्रियेला धातुविज्ञान असे म्हटले जाते. धातुविज्ञानाची मूलतत्वे. धातुकापासून शुद्ध स्वरूपात धातू मिळवण्याचे टप्पे पुढीलप्रमाणे आहेत. 1. धातुकांचे संहतीकरण, कॉन्सन्ट्रेशन ऑफ ओरेस. धातुकापासून मृदाशुद्धी वेगळ्या करण्याच्या प्रक्रियेस धातुकांचे संहतीकरण म्हणतात. या प्रक्रियेत धातुकामधील इच्छित धातूंच्या संयुगाची संहती वाढवण्यात येते. यासाठी विविध मार्ग वापरतात, पण नेमका कोणता मार्ग वापरायचा हे मात्र धातुकामधील इच्छित धातूंच्या भौतिक गुणधर्मावर आणि धातुकातील मृदा अशुद्धीवर अवलंबून असते. तसेच हे धातूच्या अभिक्रियाशीलतेवर आणि शुद्धीकरणाच्या उपलब्ध सुविधावर अवलंबून असते. संहतीकरण करताना पर्यावरणाच्या प्रदूषणास कारणीभूत अशा विविध बाबींचा विचार प्रामुख्याने केला जातो. धातुकांचे संहतीकरण करण्याच्या काही सामान्य पद्धती पुढीलप्रमाणे आहेत. अ. गुरुत्वीय विलगीकरण पद्धत, सेपरेशन बेस्ड ऑन ग्रॅव्हिटेशन.
गुरुत्वीय पद्धतीचा वापर करून जड धातुकांचे कण हलक्या मृदा अशुद्धीच्या कणापासून सहजतेने वेगळे करता येतात. हे विलगीकरण करण्याच्या प्रक्रिया पुढीलप्रमाणे आहेत. 1. विल्फली टेबल पद्धत, विल्फली टेबल मेथड. विलगीकरणाच्या या पद्धतीत लाकडाचे अरुंद पातळ असे तुकडे कमी उताराच्या पृष्ठभागावर लावून हे विल्फली टेबल तयार केले जातात. हे टेबल सतत कंपन पावत ठेवलेले असते. या टेबलावर धातुकांची भुकटी टाकली जाते. ही धातुकांची भुकटी धातुकांचे लहान तुकड्यापासून बॉल मिल वापरून तयार केले जाते. पाण्याचा प्रवाह टेबलाच्या वरच्या बाजूने सोडला जातो. यामध्ये हलक्या मृदा अशुद्धी पाण्याच्या प्रवाहाबरोबर दूर वाहून जातात, तर ज्यामध्ये धातुकांचे प्रमाण जास्त असते आणि मृदा अशुद्धीचे प्रमाण कमी असते असे सर्व जड कण छोट्या लाकडी तुकड्याच्या मागे अडून राहतात व त्यांच्यामधील खाचामध्ये पुढे गोळा होतात. बाजूच्या आकृतीमध्ये विल्फली टेबल पद्धत पहा. सर्वात वरती धातुकांची भुकटी टाकण्यासाठी भाग, त्याच्या खाली पाणी, खाली 1, 2, 3, 4, 5, 6, 7 अशा खाचा असलेल्या फळ्या लावलेल्या आहेत आणि यामध्ये कंपन पावत ठेवलेले टेबल आहे. त्या टेबलामधून मृदा अशुद्धी खाली येतात आणि कण मात्र डाव्या बाजूला संहत धातू स्वरूपात वेगळे होतात. हे आकृतीमध्ये दाखवलेले आहे. परीक्षेला विल्फली टेबल पद्धत याविषयी माहिती विचारली असता खालीलप्रमाणे उत्तरे लिहा. 1. विल्फली टेबल पद्धत, गुरुत्वाकर्षणावर आधारित पृथक्करण. विल्फली टेबल कमी उतार असलेल्या कलते पृष्ठभागावर अरुंद आणि पातळ लाकडी वेज ब्लॉक फिक्स करून बनवले जाते. टेबल सतत कंपन करत राहते. बॉल मिलच्या साहाय्याने धातूचे ढेकूळ चूर्ण धातू बनवले जाते. हे चूर्ण धातू टेबलावर ओतले जाते आणि वरच्या बाजूने एकाच वेळी पाण्याचा प्रवाह सोडला जातो. यामुळे हलक्या गँगचे म्हणजे अशुद्धीचे कण वाहत्या पाण्यासोबत वाहून जातात, तर जड कण ज्यात खनिजाचे प्रमाण जास्त असते ते लाकडी वेजेसने ब्लॉक केलेले जातात आणि चिराद्वारे गोळा केले जातात. बाजूच्या आकृतीमध्ये विल्फली टेबल मेथड पहा आणि त्यांची नावे पहा. परीक्षेला प्रश्न विचारल्यानंतर या पद्धतीने उत्तरे लिहा.